निर्णय झालेला आहे. 12,000 की 18,000, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. त्यासोबत तुमचा सातवा हप्ता सुद्धा जमा झाला आहे. एक महत्त्वाचा निर्णय, सातवा हप्ता अनेक महिलांच्या खात्यात जमा झालेला आहे. तुम्हाला सुद्धा सातव्या हप्त्याचे पैसे जमा झाले का पटकन दिवशी चेक करा, ठीक आहे. हां, आणि लगेच कमेंट करून द्या. तर अनेक महिलांच्या खात्यात सातवा हप्ता सुद्धा जमा झाला. त्यासोबत तुम्ही जर पाहिलं असेल तर सरकारचा मोठा निर्णय, तुम्हाला एक तर 12,000 किंवा 18,000 जे काय असेल ते घ्यायचं आहे, तो निर्णय तुमचा आहे. काय ठरवायचं नेमकं, काय निर्णय नवीन सरकारचा निर्णय झाला, त्या निर्णयामध्ये काय प्रक्रिया आहे, कोणकोणत्या महिलांसाठी हा निर्णय आहे, ती सविस्तर सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, पहिलं सबस्क्राईब करून द्या, त्याची बेल आयकॉन प्रेस करा, ज्या काही महत्त्वाच्या अपडेट असेल तुमच्यापर्यंत नक्की त्या ठिकाणी पोहोचूया, ठीक आहे. 1500 रुपये तुमचा जो सातवा हप्ता आहे तो सातवा हप्ता सुद्धा या ठिकाणी माहिती देणार आहे. त्यासोबत तुम्हाला आता 12,000 घ्यायचे की 18,000, काय निर्णय नेमकं ते पण सांगणार आहे. सातवा हप्ता तुमचा काही महिलांना 1500, काही महिलांना 3,000 रुपये मिळणार आहे, मिळत आहेत. तर लक्षात असं, ज्यांना सहावा हप्ता नाही मिळाला अशाच महिलांना आता त्या ठिकाणी 3,000 मिळत आहे. ज्यांना सहावा नाही मिळाला, सहावा आणि सातवा, ज्या महिलांना सहावा हप्ता ऑलरेडी मिळाला आहे त्यांना सातवा हप्ता 1500 रुपये मिळत आहे. हे सुद्धा महत्त्वाची माहिती लक्षात सर्वांनी ठेवा, ठीक आहे. आणि आत्ताचा जो सरकारचा निर्णय झाला आहे, हा निर्णय तुमचा 12,000 घ्यायचा की 18,000 नेमकं काय आहे तो सुद्धा सविस्तर मी तुम्हाला सांगणार आहे. ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आहे तुम्ही, तर तेजू आहेत, फॉर्म अप्रूव्ह झाला असेल का मला सांगा. अप्रूव्ह झाला असेल तर पैसे तुमचे जमा झाले असतील, नसतील झाले तर येतील. संक्रांतपर्यंत तुम्हाला सरकार तुमची संक्रांत गोड करणारे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील, काळजी करू नका. सर मला अजून 1 रुपया आला नाही तर चला ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आहे, तुमची एक कमेंट करा पुन्हा, फॉर्म अप्रूव्हल झाला आहे का ऑक्टोबरमध्ये? तेजू, फॉर्म जर अप्रूव्हल झाला असेल तर पैसे येतील, काळजी करू नका. तुम्हाला एकंदरीत 6,000 रुपये सरकार देईल तुमच्या खात्यात, ऑक्टोबरचे, नोव्हेंबरचे, डिसेंबर आणि जानेवारीचे संक्रांतच्या अगोदर येऊन जातील तुमच्या खात्यात, सगळ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील. हां, व्यंकटेश स्कूल काही नवीन बदल झालाय, हा सांगतोय. आता 12,000 18,000 काय सांगितलं त्यांनी, तर काही महिला अजून आहेत ज्या महिला काय करतात, मोदी सरकारची जी योजना आहे वर्षाला 6,000 मिळतात आणि आपली शिंदे सरकारची नमो शेतकरी योजना त्याचे वर्षाला 6,000 मिळतात, असे 12,000 रुपये. आता या संदर्भामध्ये महत्त्वाचा निर्णय सरकारने घेतला आहे. आपली लाडकी बहीण योजना वर्षाला याचे सुद्धा 18,000 मिळतात. बघा 1500 रुपये जर तुम्हाला महिना म्हटलं तर एकूण 12 महिने आहे, तर मग तुम्हाला टोटल 18,000 रुपये या ठिकाणी तुम्हाला वर्षाला मिळत आहेत. आणि PM किसान आणि नमो शेतकरी जर विचार केला तुम्हाला वर्षाला 12,000 मिळत आहेत. मग हा सरकारचा आजचा महत्त्वाचा निर्णय तो तुम्हाला ठरवायचा आहे, काय निर्णय तो सविस्तर सर्व सांगणार आहे. तत्पूर्वी हा चॅनल आपलं सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करा, कारण या ठिकाणी अनेक महिला आता ज्यांना 18,000 मिळाला पाहिजे तर त्यांना 12,000 मिळतील. काय आहे नेमकं प्रकरण सांगूया, बघूया वन बाय वन संपूर्ण तुमचं घेतोय मी. सुरुवात अगोदर आता इथं दिसतं तुम्हाला आदिताई तटकरे आहे, त्यांनी सुद्धा माहिती दिली. तर 12,000 रुपये तुम्हाला घ्यायचे आहेत की 18,000 घ्यायचे आहेत? सध्या तुम्हाला वर्षाला 18,000 मिळणार आहेत. सध्या वर्षाला किती मिळत आहे तुम्हाला?
18,000 रुपये. लाडकी बहीण योजनेचा विचार केला तर महिन्याला 1500 रुपये, यानुसार तुम्हाला वर्षाला 18,000 मिळतात आणि हा सरकारचा निर्णय. मग आता तुमचं तुम्ही ठरवायचं, तुम्हाला 12,000 घ्यायचे की 18,000 रुपये घ्यायचे ते सुद्धा सांगणार आहे. चला, DBT पण केला आहे तो जी मी म्हणतो ना, ऑक्टोबरमध्ये काही महिलांचे पैसे जमा झालेत. मागच्याच महिन्यात काही महिला राहिल्या, त्यांना 6,000 या महिन्यात जमा होतील. संक्रांतीच्या अगोदर 14 जानेवारीला संक्रांत आहे, त्याच्या अगोदर तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. ओके, त्याची काळजी करू नका. आधार कार्डवर सासरचे नाव आहे, बँकेत अकाउंट वडिलांचे नाव, मग मी पात्र होईल का? हो हो गणेश दादा कमेंट केली, काही प्रॉब्लेम नाही. त्यांना माहिती आहे माहेरचं काही डॉक्युमेंट असतील आणि काही त्या ठिकाणी नवऱ्याकडचे डॉक्युमेंट असतील माहेर सासरचे, त्यात काही प्रॉब्लेम येणार नाही. ती काळजी करू नका तुम्ही की माहेरचं अकाउंट आहे नंतर नवऱ्याच्या फॉर्म भरला आहे, त्याची काही परेशानी नाही. तर त्या महिला कुठल्याच अपात्र नाही, तो त्यांना माहिती आहे, त्याचा त्यांनी तो निर्णयसुद्धा दिला. कारण फॉर्म भरताना तुम्हाला त्यांनी दोन प्रकारे दिले होते. पहिलं तुमचं संपूर्ण नाव, नंतर तुम्हाला दिलं होतं लग्नाच्या अगोदरचं नाव, लग्नाच्या नंतरचं नाव, तुम्ही ते फॉर्म भरलाय, त्यामुळे यामुळे तुम्ही अपात्र होणार नाही. आता जर पाहिलं असेल तर बघा, साम टीव्हीची माहिती आहे, ठीक आहे. साम टीव्हीची सुद्धा तुम्ही माहिती बघून घ्या. काय दिलंय, लाडकी बहीण योजना 12,000 की 18,000 कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा ते लाडक्या बहिणीने ठरवावे, असं राज्याचे कृषी मंत्री नव्याने झालेले, ठीक आहे, त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळतात, म्हणजे तुम्हाला वर्षाला एकूण टोटल किती होतात, 1500 रुपये महिना म्हटलं तर वर्षाला तुम्हाला 18,000 रुपये होतात, ठीक आहे, मिळतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी घेणाऱ्या ज्या महिला आहेत या महिला इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेऊ शकणार नाहीत. आता अगोदर कसं होतं की तुम्हाला त्यांनी संजय गांधी दिलं होतं 1500 अगोदर, 1500पेक्षा कमी जर तुम्ही पैशाचा लाभ घेत असाल तर तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार होते. परंतु सरकारने आता ते सगळं बंद केले, हस्तांतर प्रक्रिया बंद केली. आता जो लाभ डिफरंट आहे तो देऊ शकणार आहे, किंवा त्यांनी आता डायरेक्ट सांगितले याच योजनेचा लाभ घ्या किंवा त्या योजनेचा लाभ घ्या, हे सांगितलंय. आता कोण कोण त्या ठिकाणी महिला असणार आहेत, पात्र असणार आहेत, अपात्र होणार आहे, तुम्हाला काय ठरवायचंय ते पण सगळं सांगणार आहे. बघा, महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत दर महिन्याला तुम्हाला 1500 रुपये आणि वर्षाला एकूण 18,000 रुपये दिले जातात. परंतु मात्र या योजनेत आता लाडक्या बहिणीच्या महिला त्यांच्या अर्जाची पडताळणी केली जाणार आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्या ज्या कुठल्या महिला असतील या महिलांना आता नमो शेतकरी बघा आणि PM किसान म्हणजे मोदी सरकारचे तुम्हाला वर्षाला 6,000 मिळत आहेत आणि शिंदे सरकारचे तुम्हाला वर्षाला 6,000 मिळत आहेत.
कुणाला? ज्या महिलांना मिळत असेल त्याच महिला बरं का. नाही तुम्ही म्हणता सर आम्हाला तर मिळत नाहीत, तरी पण कसं काय? ज्या महिलांना मिळत आहेत त्यांच्यासाठीच आहे. ज्यांना नाही मिळत तसे तुम्हाला पैसे येत राहतील, तुम्ही काळजी करू नका. हो, सातवा हप्ता येतोय दादा, सातवा हप्ता कालपासून यायला सुरुवात झाली, सांगतोय तुम्हाला मी, प्रूफसह दाखवतो. हां, नमो शेतकरी म्हणजे आपल्या राज्य सरकारची, महाराष्ट्र सरकारची योजना आहे. जशी केंद्राचं PM किसान आहे, वर्षाला 6,000 देतात, दर 4 महिन्याच्या फरकाने 2-2 हजार, तसं ही आपल्या राज्याची नमो शेतकरी, असे दोन्हीचे मिळून हे 6,000 रुपये आणि हे 6,000 वर्षाला तुम्हाला 12,000 मिळतात. आणि लाडक्या बहिणीचे वर्षाला किती मिळतात तुम्हाला? 18,000 रुपये मिळतात. घेतो मी कमेंट घेतो, मला सांगू द्या काय सांगत पहिले. हां, या योजनेत आता पैसे मिळणार नाहीत. ठीक आहे. याबाबत राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी मोठं विधान केलं लाडक्या बहीण संदर्भामध्ये. काय विधान केलं कळालं का? आता बघा, इथं जर पाहिलं असेल तुम्ही, नमो शेतकरी आणि PM किसान योजना शेतकऱ्यांना दरवर्षी टोटल 12,000 दिले जातात. तर अनेक शेतकरी महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. कोणत्याही एकाच योजनेचा लाभ घेता येणार आहे असं माणिकराव कोकाटे यांनी सांगितलंय. म्हणजे एक तर तुम्हाला आता काय करणार सरकार, तुम्हाला जर नमो शेतकरी किंवा PM किसानचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला वर्षाला हे 12,000च मिळतील. लाडक्या बहिणीमधून तुम्ही अपात्र होताल किंवा लाडक्या बहिणीचे तुम्हाला इथून पुढे पैसे येणार नाहीत. किंवा जर तुम्ही लाडक्या बहिणीचा लाभ घेतला 18,000 रुपये वर्षाला आणि महिन्याला 1,500 रुपये, 2,100 रुपये होणार आहेत, मार्चच्या नंतर होणार आहेत. एप्रिलपासून तुम्हाला 2,100 रुपये जो महिना आहे तो एप्रिलपासून मिळणार आहे. सध्या तुम्हाला 1,500च मिळत आहे. हा जर 1,500चा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला मग हे पैसे मिळणार नाहीत. कुठले? नमो शेतकरी आणि PM किसानचा तुम्हाला जो लाभ मिळतोय तो सोडून द्यावा लागणार आहे, असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मग या ठिकाणी तुम्हाला ठरवायचंय. आता ठरवणार कसं, कुठली प्रोसेस आहे की त्या ठिकाणी अजून कुठली त्यांनी प्रोसेस सांगितलं नाहीये. त्यांनी सांगितलं बघा, कृषी मंत्री जे माणिकराव कोकाटे आहेत यांनी सांगितलं की नमो सन्मान योजनेमध्ये शेतकऱ्यांना पैसे दिले जातात, तसेच लाडक्या बहिणीतही योजनेतही महिलांना लाभ मिळतो. या योजनेपैकी कोणत्याही एका योजनेचा महिलांना लाभ मिळणार आहे. त्यामुळे कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे हे महिलांनी ठरवायचं आहे. लाडक्या बहीण योजना की PM किसान योजना लाभ घ्यायचा आहे महिलांच्या हातात आहे. लाडकी बहीण योजना किंवा PR बघा दिला PM किसान योजना. आता मग अनेक महिला आहेत, लाखो महिला या ठिकाणी अशा आहेत ज्या PM किसान योजनेचा सुद्धा तिथं काय करतायत, लाभ घेत आहेत. PM किसानचा बी लाभ घेत आहे आणि लाडक्या बहिणीचा, म्हणजे PM किसान नमो शेतकरी यांना हे सुद्धा वर्षाला 12,000 मिळत आहेत आणि हे सुद्धा वर्षाला त्यांना 18,000 रुपये मिळणार आहे एवढे. तर दोन्हीपैकी एक घ्यायचं आहे. आता तुम्हाला तिथं पात्र कसं करायचं आहे? आता समजा तुम्हाला नमो शेतकरी किंवा PM किसान जी आहे या योजनेसाठी जे पैसे मिळत आहेत ते कॅन्सल करायचे आणि लाडक्या बहिणी सुरू ठेवायचे आहे. त्यासाठी नेमकं करायचं काय तर बघा, नियमाप्रमाणे महिलांना दोन्ही योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही, त्यामुळे कोणत्याही एका योजनेचा लाभ महिलांना घेऊ शकतात. प्रधानमंत्री किसान योजना किंवा लाडकी बहीण योजना कोणत्याही योजनेचा लाभ घ्यायचा असेल हे महिलांनी ठरवायचं आहे. मग लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळाले महिलांना शेती कामासाठी येत नसल्याने अनेकाचं म्हणणे आहे. यावर देखील माणिकराव कोकाटे यांनी पास केले. ते म्हणाले की कामासाठी लाडक्या बहिणी कशाला हव्यात, त्यांच्यावर का अवलंबून राहायचं असं त्यांनी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. मग आता इथं जर पाहायचं असेल तर तुम्हाला ते ठरवावं लागणार आहे. तुम्हाला SMS येईल, तुम्हाला ते एक नवीन प्रसिद्धीपत्रक येईल, नवीन पोर्टल असेल, त्या पोर्टलच्या माध्यमातून मग तुम्हाला नमो शेतकरी, PM किसान की फक्त लाडकी बहीण हे ठरवावं लागणार आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, लाडक्या बहिणीला जो काय दुहेरी लाभ मिळत होता तो दुहेरी लाभ आता इथून पुढे मिळणार नाही. आता हे मग कसं ठरणार आहे तर ते ठरणार आहे, त्याचं जे काही निकष असेल ते निकष ते करतील, नवीन त्याचं प्रसिद्धीपत्रक असेल ते काढतील आणि मग करतील. तर त्यांचं अगोदर असं होतं की आत्तापर्यंत पाहिलं असेल तुम्ही सगळ्या महिलांना नाही मिळत. बघा, काही महिलांना नमो शेतकरीचे पैसे मिळतात, म्हणजे शिंदे सरकारचे जे काही वर्षाला 6,000 हे काही महिलांना मिळतात, सगळ्या महिलांना पैसे नाही मिळत. हा, काही महिलांना 6,000 मिळतात आणि यातल्या सुद्धा काही महिला आहेत त्यांना PM किसानचे 6,000 मिळतात, परंतु सगळ्या महिलांना मिळत नाहीत. या अशाच महिलांसाठी हा निर्णय, ज्या महिलांना पैसे मिळतात मग त्यांना ठरवायचंय काय करायचं ते. ठीक आहे. आता याच्यावर नवीन प्रसिद्धीपत्रक नाही आलं, आलं काही प्रसिद्धीपत्रक काय जे असेल तर मी तुमच्यापर्यंत ती माहिती नक्की पोहोचवेल, त्याची काळजी तुम्ही अजिबात करू नका. ठीक आहे. हां, आता महत्त्वाचा प्रश्न हा आहे की जो सातवा हप्ता तुम्हाला मिळणार आहे 3,000 रुपये, ज्यांना सहावा नाही मिळाला त्यांना आणि ज्यांना सहावा मिळाला त्यांना 1,500 रुपये, हे पैसे येणं तुमचे सुरू आहे. ऑक्टोबरमधल्या महिला आहेत त्या महिलांना सुद्धा अगोदर सगळ्यात अगोदर पैसे येतील. ऑक्टोबर महिन्यातल्या ज्या कुठल्या बॅकलॉग महिला आहेत, बॅकलॉग म्हणजे ज्यांचे नंतर फॉर्म पात्र झालेत, अप्रूव्हल झालेत किंवा ज्यांचे अजूनही फॉर्म अप्रूव्हल झालेले नाही आहेत त्यांच्यासोबत यांना सुद्धा फॉर्म अप्रूव्हल झालं की तुम्हाला पैसे टोटल ऑक्टोबरपासून ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे 6,000 येतील आणि सातवा हप्ता तुम्हाला येईल. आता ज्या कुठल्या महिलांना आज पैसे आले असतील किंवा काल पैसे आले असतील त्या महिलांनी कमेंटच्या उत्तर द्यायचे की पैसे जमा झालेले आहेत. ठीक आहे. ज्या कुठल्या महिलांना जमा झाले पटकन दिवशी एक कमेंट करायची की पैसे जमा झाले आहेत. जमा होणं सुरू आहे. रविवार होता, संडेच्या दिवशी सुद्धा ज्या महिलेने फॉर्म भरला होता जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म अप्रूव्हल होते, आधार सीडिंग ॲक्टिव्ह नव्हतं, नंतर आधार सीडिंग ॲक्टिव्ह झालं आणि त्यांना संडेला सुद्धा पैसे आलेत. एक रकमी 10,500 रुपये त्यांच्या खात्यात जमा झाले. तसे तुम्हाला सुद्धा आलेत का चेक करा एकदा. ठीक आहे.
सारिका चेतन आहेत, मला एकही रुपया मिळाला नाही. सारिका राजेंद्र कदम आहे, वर्तकनगर, विजयनगर, ठाणे. ओके ताई, फॉर्म कधी भरलाय तुम्ही? ऑक्टोबरमध्ये भरला असेल तर वाट बघा, एक 13 तारखेपर्यंत येऊन जातील. हा, ठीक आहे. चला, कमल आहेत सर, सातवा हप्ता कधी मिळणार आहे? ओके ताई, एक कालपासून आलेला आहे सातवा हप्त्याचा. रविवारी सुद्धा अनेक महिला 10,500 आलेत, जे अगोदर फॉर्म त्यांचे जुलै ऑगस्टमध्ये अप्रूव्ह झाले, त्यांना सुद्धा पैसे जमा झाले. आज सुद्धा आलेत. फक्त तुम्हाला कोणाला पैसे आले असतील, अन्नपूर्णेचे पैसे आले असतील, बघा गॅसची जी सबसिडी आहे प्रति 3 गॅस वर्षाला मिळतात, त्याचे सुद्धा पैसे अनेक महिलांना आलेत. तुम्हाला आले असेल ते सुद्धा सांगा. ठीक आहे. हां, आणि काळजी करू नका, जे काय तुमची KYC आहे ती करणं कंपल्सरी. 31 तारीख शेवट होती, अनेक वेळा सांगितले. आता इथून पुढे तुम्हाला जे काही रेशन आहे, ज्या महिला रेशन कार्डच्या याच्यातून बाद होतील त्या महिलांना आता इथून पुढं प्रोसेस थोडी हार्ड असेल. ठीक आहे, पुन्हा चालेल चालेल, ठीक आहे. चला, काळजी करू नका. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सगळ्याचा. माझी कन्या भाग्यश्री व्हिडिओ बनवा, अंगणवाडीतल्या महिला 400 रुपये फॉर्म भरायला म्हणतात. अजिबात नाही. गणेश माने, माझी कन्या भाग्यश्री योजनेवर व्हिडिओ मी घेणार आहे आजच, काळजी करू नका. 1 रुपया लागत नाही फॉर्म भरायला, 1 रुपया फुकट आहे, पूर्ण फुकट प्रोसेस आहे. 400 रुपये घेत असेल तर कारवाई करावं लागेल त्यांच्यावर. तुम्ही 1 रुपयाही माझी कन्या भाग्यश्री योजना फॉर्म भरायला 1 रुपया लागत नाही. फॉर्म सुद्धा तुम्हाला माझी कन्या भाग्यश्री पाहिजे असेल, आपला व्हॉट्सअपचा ग्रुप, टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा, मी आज पाठवतो फॉर्म. तो फक्त झेरॉक्स मारायला तुम्हाला जेवढा खर्च येतो तेवढाच खर्च येतो, बाकी 1 रुपया खर्च लागत नाही. भरायचा पूर्ण फॉर्म अंगणवाडी सेविकेकडे नेऊन द्यायचा आहे. कोणते डॉक्युमेंट लावते सुद्धा आज व्हिडिओ घेणार आहे, सांगतो मी तुम्हाला. नेऊन द्या. मग ती प्रोसेस कशी असणार आहे, किती दिवसामध्ये अंगणवाडी कशा प्रकारे तुम्हाला पोच पावती देते हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि फॉर्म दिल्यानंतर वरती तुमचा फॉर्म कुठपर्यंत जातो, कुठल्या डिपार्टमेंटला जातो आणि किती दिवसामध्ये तो मंजूर होतो हे सगळी माहिती देणार आहे, आजच देणार आहे, काळजी करू नका. माझी कन्या भाग्यश्री घेतो मी, काळजी करू नका तुम्ही, आज असणार. ठीक आहे, चला. जानेवारीचे पैसे कधी मिळतील, गॅसचे पैसे कधी? गॅसचे पैसे आलेत ना, गॅसवर सुद्धा सांगतो मी, तुमचे गॅसचे अनेक महिलांचे पैसे जमा झालेले आहेत. हा, फॉर्मची प्रियंका, फॉर्मची तपासणी होणार आहे नक्की नक्की सांगतो मी, ॲडसाठी सुद्धा. ओके ठीक आहे, चालेल, तेजमाने करतो मी, हा, काळजी करू नका. ठीक आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे सगळ्यांना, बघा तुम्हा सर्वांना या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली मी, त्या लिंकला क्लिक करा. व्हॉट्सअप आहे, टेलिग्राम आहे, दोन्ही पण दिलं आहे. हां, आणि आपला एक श्री अकॅडमीचा ॲप आहे, तुम्ही फक्त महिलांसाठी जागा होत्या, अंगणवाडी मुख्य सेविका प्रवेशिका फॉर्म भरला असेल त्याची सुद्धा टेस्ट सिरीज आहे. हां, फक्त महिला अधीक्षकसाठी जागा होत्या, महिलांनीच फॉर्म भरू शकणार होत्या, त्यांची सुद्धा टेस्ट सिरीज एकदा करून घ्या. ॲप आपलं डाउनलोड करून घ्या, श्री अकॅडमीचा ॲप आहे, या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन लिंक दिली, त्याचं नाव आहे श्री अकॅडमी. ठीक आहे, निळ्या रंगाची लिंक आहे, क्लिक करा, तुमचं पूर्ण नाव नोंदणी करा तिथं, आणि मग टेस्ट सिरीज नावाचा फोल्डर आहे तिथं जाऊन ती परचेस करून घ्या सगळ्यांनी. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चला.
हा, आणि 2100 रुपये नाही तर 1500 रुपये जमा झाले. आज सुद्धा अनेक महिलांना पैसे जमा झाले बरं का. हो हो, चला ठीक आहे, चला थांबतोय मी. आपला टेलिग्राम व्हॉट्सअप जॉईन करा आणि लाईक करून द्या, सगळे लाईक करा, पटपट लाईक करून द्या सगळ्यांनी. ठीक आहे, थांबतोय.